नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. अजून थोडा आवाज क्लिअर झाला नाही, होईल लवकरच क्लिअर. आणि मित्रांनो, हा थोडासा विषय वेगळा आहे. आपल्या सर्वसामान्य आपण ज्या पद्धतीनं आपल्या चॅनलवरती सर्व काही विषय घेत असतो, परंतु हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपण थोडासा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका, शांतपणे ऐका, समजला नसेल तर परत एकदा ऐका आणि मग कमेंट्स करा आणि मग मला मेसेजही करा मित्रांनो. मित्रांनो, तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन दाबा. बेल आयकॉन म्हणजे घंटा जे आहे त्याला बटन दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे जेणेकरून यूट्यूब तुम्हाला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये व्हिडिओ येतील. तुम्हाला व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये पाहण्याची आवश्यकता नाही, डायरेक्टली आपल्याला नोटिफिकेशनच येईल पुढील व्हिडिओ जे असतील ते. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. चॅनल हा सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण जाऊया मित्रांनो या विषयाकडे. विषय असा आहे की मित्रांनो, कट्टरवादाकडून एकत्र जाणे ही एक सामाजिक आणि वैचारिक अशी एक प्रक्रिया आहे, कट्टरवादाकडून एकत्वाकडे जाण्याची. हा विषय का निवडला असेल बरं? <clears throat> थोडासा अंदाज आहे का? आपली वैचारिक पात्रता कशी असते, आपण विचार कशा पद्धतीने करतो आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना काय आहेत, इतिहास थोडासा काय आहे, या सगळ्या बाबी याच्यामध्ये आहेत मित्रांनो. जेथे वैमनस्य, द्वेष आणि गटबाजी, हां ही गटबाजी या गोष्टींना बाजूला ठेवून विविधता सामाजस्य एक सामंजस्यपणा स्वीकारणं हा केला जातो ह्या एक कट्टरवादाकडून एकत्वाकडे. आपण अमर अकबर अँथनी हा पिक्चर पाहिला असेल, पाहिला आहे ना? अमर अकबर अँथनी पिक्चरमधल्या सगळ्या काय घटनाक्रम आता तुमच्या डोळ्यासमोर येत असतील की ते कसा पिक्चर होता, काय रंगला होता तो पिक्चर. हा एक काल्पनिक कथा आहे अमर अकबर अँथनी. भारताच्या विविधतेमध्ये एकतेचं एक प्रतीक आहे मित्रांनो हे सुद्धा. अमर अकबर अँथनी जरी काल्पनिक जरी असला तो पिक्चर, तर भारताच्या विविधतेमध्ये हे एकतेचं हे एक प्रतीक आहे मित्रांनो, जेथे तीन वेगवेगळ्या धर्माचे प्रतिनिधी एकत्र येऊन बंधूंचे <clears throat> एक बंधुत्वाचा संदेश आपल्याला सर्वांना दिला आहे मित्रांनो. त्यावरती याच धर्तीवरती त्याच धर्तीवरती आपल्यामध्ये सुद्धा अटल बिहारी वाजपेयी साहेब, डॉक्टर अब्दुल कलाम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनसुद्धा हे कट्टरवादावरती मात करून देशाच्या प्रगतीसाठी आणि सर्वसमावेश दृष्टिकोन स्वीकारून एक स्वीकारून हे हे उदाहरण आहे मित्रांनो. आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर पाहिलं <clears throat> तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मित्रांनो एक अस्पृश्यता आणि जातीय विषमतेवरती मात करून त्यांनी संविधानाच्या माध्यमातून समता, बंधुत्वता, स्वातंत्र्य याला याचा पाया रचला मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. जातीयवाद ह्या सगळ्या काय गोष्टीला बाजूला ठेवून त्यांनी ते केलं. आता आपण अटल बिहारी वाजपेयी जर पाहिलं तर राजकारणात असतानाही त्यांनी सहिष्णुतेचं व सर्वसामाना सर्वसमावेशत्वाचं तत्त्व पाळलं. त्यांची राजधर्म यावरील भूमिका हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक आहे. डॉक्टर बा हा सॉरी अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं. आणि डॉक्टर बाबा डॉक्टर अब्दुल कलामचं कसं आहे, एक मुस्लिम कुटुंबामध्ये जन्माला आलेले हे व्यक्ती, पण त्यांनी कधीच कधीच धर्माचं प्राधान्य न देता शिक्षण, वैज्ञानिक प्रा वैज्ञानिकाला प्राधान्य दिलं आणि ते तरुणांचे नेहमीच एक प्रेरणादायी ठरलेले आहेत. मित्रांनो, हे तीन वेगवेगळे व्यक्ती आहेत. जसं अमर अकबर अँथनी आहेत, तसेच हे आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आपल्या घडलेली ही जर व्यक्ती जे आहेत आपल्या ह्या समाजामध्ये, आणि त्याचंसुद्धा आपल्याला एक सर्वसामान्य पाहिलं तर एक आपल्याला आदर्श आहे या तीन व्यक्तींच्याबद्दल. म्हणूनच आपण म्हणतोय की एक कट्टरवादाकडून एकत्वाकडे जाण्यासाठी. आता मित्रांनो, सर्वसामान्यतः धर्म, भाषा यावर भेदभाव न करता सर्वसामान्यतांना संधी दिली पाहिजे, संवाद सहकार्य साधलं पाहिजे, परस्पर संवाद साधून त्यातले गैरसमज जे आहेत ते दूर केले पाहिजेत, त्यांचं बा बंधुभात्व आपल्याला वाढवलं पाहिजे. शिक्षण तरुण पिढीला कट्टरवादाकडून एकत्वाकडे कसं जाता येईल, त्याच्यावरती मात कसं करता येईल, ह्याचंसुद्धा शिक्षण आता तरुण वर्गाला सुद्धा देणं जरुरीचं आहे. मित्रांनो, सर्वसामान्य नेत्यांचे आपण अटलजींची, बाबासाहेब आंबेडकरांची, अब्दुल कलाम साहेबांचं जर सर्व जीवन पटलं जे आपल्या डोळ्यासमोर जर ठेवलं तर त्यांनीसुद्धा या एकतेचे एक हेतूसुद्धा प्रेरित आपल्याला प्रेरणा देणारे व्यक्ती आहेत. आपल्या ह्या समाजामध्ये मित्रांनो, हे कट्टरवाद हा फार फोफावतोय आणि तो आपण एकत्वाकडे जाणं फार जरुरीचं आहे. का जरुरीचं आहे? आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप मेसेजमध्ये नेहमी मेसेजेस असतात आणि त्या मेसेजेसचा आधार घेऊनच हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्यासाठी हे गरजेचं आहे. आपल्यामध्ये पहा मित्रांनो, जर तुम्ही पाहिला तर तुकाराम महाराजसुद्धा देव पाहायला गेलो आणि देव मान देव पाहायला गेलो आणि देवची होऊनही गेलो. म्हणजे देव कुठं आहे मित्रांनो? माणसामध्ये आहे. माणसामधला देव जर शोधा, देव दुसरीकडे कुठे नाही आहे. शिर्डीतलं जर गेलो तर आपण साईबाबा, साईबाबा जर म्हटलं तर मित्रांनो एक फकीर, एक दर्ग्यामध्ये राहणारे व्यक्ती, आणि त्यांनासुद्धा आज इतर धर्म, सर्व हिंदू धर्म असू देत किंवा इतर सर्व जाती धर्मातले त्या ठिकाणी जातात आणि पूजन करतात. मित्रांनो, ते सुद्धा एक प्रतीकच आहे ना आपल्यासाठी. मग आपण या सर्व गोष्टी का हे करतोय? तसंच जर पाहिलं तर आत्ता संत निरंकारी मिशनमध्ये जर तुम्ही कधी पाहिलं असेल तर ते सुद्धा हेच कर हेच ते एक उदाहरण देतात की भगवान एक आहे, ईश्वर एक आहे, अल्लाह जे काय असेल ते एक आहे. आणि तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही मनुष्यामध्ये देव नाही देवाऱ्यात, देव आहे माणसात. माणसातला जो देव आहे तो ते देव ओळखा आणि देव कुठे इकडे तिकडे नाही आहे हे सांगितलं जातं. त्यासुद्धा घ घटकामध्ये मित्रांनो इतर जातीय सर्व काही जातीय समावेश घेऊन एका छताखाली येऊन आपण जर पाहिलं असेल कठोर मोठं ते कार्यक्रम असतात त्या ठिकाणी त्याला समागम म्हणतात. आणि त्या ठिकाणी आपण जर गेलात तर तुम्ही पाहाल की विविध जाती धर्माचे त्या ठिकाणी एकत्रित येऊन सत्संग आणि आनंदाने तिथे गोव्या गो गोविंदाने आपल्याला पाहायला मिळतात. तसं आपल्याला त्या ठिकाणी जर पाहायला मिळेल तर समाजाच्या आ अनेक आपल्या ज्या आपण राहतो त्या वस्तीला आपण कॉम्प्लेक्स म्हणतो किंवा आपली सोसायटी म्हणतो किंवा आपलं गाव खेड म्हणतो, या ठिकाणी आपल्या शेजारी पाजाऱ्यांच्यामध्ये असं काय होतं मित्रांनो, कट्टरवाद आपल्यामध्ये का निर्माण होतोय, जाती भेदभाव का केला जातोय, हे पण एक मित्रांनो थोडंसं विचार करण्याची गोष्ट आहे. त्याच्यावरती आपण मात करून आपली विचारसरणी बदलणं फार जरुरीचं आहे. हे तीन महापुरुषांचं आपल्याला जर विचार आपण घेतले तरी पण भरपूर झाले मित्रांनो. आयुष्यामध्ये आपल्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण काय करतोय, आपण कितपत त्या लेवलमध्ये आहोत का, आपण एक सुरक्षारक्षक म्हणून ज्या ठिकाणी काम करतो, कर्तव्य करतो, त्या ठिकाणी त्या आस्थापनेमध्ये अनेक जाती धर्माचे येतात ना, एम्प्लॉईज असतात ना, सर्व काही येतात त्या ठिकाणी काम करतात, आपल्यामध्ये पण आहेत. मग तिथे विषमता आहे का मित्रांनो? नाही आहे. मग कट्टरवाद तिथे कशाला पाहिजे? मग हा कट्टरवादाकडून मित्रांनो एकत्वाकडे चला. जे कोणी असतील ते आपलेच बंधुभाव आहेत. जर कुठं घटना घडली, आपल्या ट्रेन हादसा जातो, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी घटना घडतात मित्रांनो. कधी ब्रिज कोसळल्याची ती घटना जर असेल तर तिथे कोणी पाहिलं का हा कोणत्या जातीचा, तो कोणत्या जातीचा आहे, मी त्याचा तो पडला म्हणून मी त्याला उचलणार नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार नाही. मुंबईमध्ये मित्रांनो हे तुम्हाला कधी पाहायला मिळणार नाही मित्रांनो. ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतो, काय होतो, कोणीही कुठून प्रवास करत त्याला दिसलं तर तो थांबतो त्या ठिकाणी आणि जो कोणी पडलेला असेल, ज्याला कोणी लागलं असेल त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. भले त्याच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्याला काय ओरडा खायचा असतो तो खातो, परंतु तो आपलं जे नातं आहे ना तो जपतो. तो बंधुभावाचं नातं आहे मित्रांनो. तो विचार करत नाही कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, त्याचं काय आहे, माझं त्याचं काय लेणं देणं आहे, मला काय ओरडा पडेल, मला ऑफिसमध्ये लेट झाल्यानंतर काय होईल, याचा न विचार करता त्या व्यक्तीला तो हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. हीच खरी मित्रांनो आपली ताकद आहे, ही एकतेची ताकद आहे आणि बंधुभावाची ताकद आहे. अहो कोणी कुठं कोणी येणार नाही, मनुष्यच मनुष्याला वाचवणार आहे मित्रांनो. कुठे जाणार आहात कोण? कोणी जर दगडापुढे आपटलं असं द दन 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 डोकं आपटलं तर काय होणार दगडावरती? आपलं डोकं फुटणार आहे ना. कोण येणार त्या ठिकाणी? जाणारे येणारे जी व्यक्ती असेल ती तुम्हाला पाहिल आणि म्हणेल अरे काय करतोयस हे, लागेल तुला, तुझा इलाज करायला पाहिजे, तुझं रक्त ते थांबलं पाहिजे, चल दवाखान्यामध्ये. कोणी म्हटलं जातं.
मनुष्य. आणि म्हणूनच मित्रांनो, या कट्टरवादाकडून एकत्वाकडे आपण हा मार्ग जो आहे तो मार्ग सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे, हीच अपेक्षा आहे. मित्रांनो, व्हिडिओमधले जे काही संदर्भ तुम्हाला थोडेसे वाटले असतील, आणखीन आपल्याकडे काही जर असेल तर पर्सनली मला व्हॉट्सअप मेसेज मित्रांनो करत चला. व्हॉट्सअप मेसेजला मी उत्तर देत राहील. कॉल कृपया करून करत जाऊ नका. कॉल कधी घेतला जातो, नाही घेतला जातो, कृपया करून कॉल करायचा नाही आहे. मेसेज करा, त्या मेसेजला उत्तर मित्रांनो नक्कीच देता येईल. जर नाही मेसेजला उत्तर मिळालं तर परत एक वेळ मेसेज करा मित्रांनो, उत्तर हा नक्की मिळेल, परंतु मेसेज करा. आणि कमेंट्स बॉक्समध्ये पण लिहा मित्रांनो की तुम्हाला हा विषय कसा वाटला, या विषयावरती आपण आणखीन काय बोललं ह बोलणं हवं आहे का, एवढ्यामध्ये आपल्याला काय समजून येईल का, आपल्या सुरक्षारक्षक बंधूंना का सांगण्यास वेळ येते मित्रांनो. थोडंसं आपण विचार करत नाही आहे, आपण एकदम घाई गडबडीमध्ये सगळ्या काही गोष्टी करत जातो, त्यामुळे आपण कुठे ना कुठे तरी जाऊन फसतो, अटकतो सुद्धा. आणि म्हणूनच विचार करण्याची जरूरत आहे. आपण जे आज सोशल मीडियावरती आहेत, सोशल मीडियावरती बरेचसेच काही गोष्टी करत असतात, म्हणूनच हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या आपली.